नमस्कार आम्ही शिगांव या कुळी पंचायत क्षेत्रात हो गाव येतात त्या गावां जो पंप हाऊस आशिल् गेले चाळीस वर्सां पहिली ते पंप हाऊस बांधलेले कोलम घालिनासतना ते पंप पाऊस बांधलेले असलेले आणि वयर सगळ्यात स्लॅब घेतलेलो आणि जो आह आज शिगांवचा जो पंप हाऊस आसा हंगा कोसळलेला असा अकस्मात बसलो आणि समकोच हंगा ज्या कर्मचारी असताले ते भीत बसता थं सहून पंप स्टार्ट मारून ते हंगा पंप लागून भायर सरलेले मात तितल्यान हो पंप हाऊस कोसळलेला आसा आणि हंगाच हवळ जवळ एक धा मिटरचे रंगाई देवस्थान आसा आणि ते देवस्थानाचे फुडल्यान हो पंप हाऊस आसा जो पंप हाऊस चाळीस वर्सां पहिली बांधलेलो पूण जे कोणी बांधलेलो तेका कोलम कांय काल नाशिले वयर सगळ्यात स्लॅब आशिल्लो आणि स्लॅब आसा आयज जवळ जवळ चाळीस चाळीस ते पंचेचाळीस वर्सां जातली हे पंप हाऊसाक आनी आज ते हांगा कोसळलेले आसा दही सयोग कोणाकूच कोणाकुच जावना फक्त तो पंप स्टार्ट मारून आपलो सायडीन पंप गेल्लो गेल् एक, एक सेकंदा भितर हे कोसळले लोकांचे असे म्हणणे आसा की देवानूच देवांच आसपाक जाय कारण हे जे पंप हाऊस आसा ते सब्दे वयल्यान कलब जावन सकयल बसले आसा भितर जर कोणी असं त्याचे किती आसलें हांगा भितर खुर्ची आशिल्ली ती खुर्चे पीठ आसा आणि जे चिरे असा सगळे चिरे टोटली फुटून गेल्ले असा त्यांना संबंधित जे खातें आसा त्यांनी हेची दखल घेवची आणि जाता तितले बेगीन हेजेर किती म्हणतात ते तोडवा काढचो हे पंप हाऊस न्यू बांधचे अशी मागणी असा गोवा न्यूज वन खात्री शिगांवच्या एकनाथ खेडेकर